अप्सरा कोण होत्या हा एक प्रश्न आपल्या पुढे आलेला आहे. आणि पर्या म्हणजे काय? तर अप्सरा आणि पर्या याबद्दलच्या ज्या काही संकल्पना आहेत किंवा लोकांच्या मनातल्या धारणा आहेत त्यामागची कारणं कोणती, त्याचा विचार आपण या ठिकाणी करूया. परी हा जो शब्द आहे हा सुंदर स्त्रीसाठी तर वापरताच, पण पर हा शब्द जो आहे त्याचा अर्थ होतो पंख. पंख असलेली स्त्री, पंख असलेली सुंदर स्त्री असा त्याचा शब्दशः अर्थ आहे. एक गाणं आहे, पंख होते तो उडा आती रे, म्हणजे मला पंख असते तुझ्यापर्यंत मी उडून आली असती, अशी त्या सिनेमातली नायिका म्हणते प्रियकराबद्दल. तर अशा तऱ्हेच्या इच्छा आकांक्षा आपल्या बऱ्याच असतात. आपल्याला पंख असते तर कसं उडता येईल, आपल्याला इथून तिथे जाता येईल. बरेचदा आपल्याला स्वप्न पडतात की आपण झोपेत असताना स्वप्न पडतात, अर्थात स्वप्न झोपेत असतानाच पडतात, <laughs> वाक्य चुकीचं आहे. तर त्यामध्ये आपण उंच उडतो आहे असं दिसते, म्हणजे पंख नसतानाही उंच उडतो आहे असं दिसतं. मला ते स्वप्न पूर्वी खूप पडायचे, आजकाल नाही पडत. तर मग त्यावर उडता उडता म्हणजे उंच उडी मारली की चालू उडत पक्षासारखं, आणि मग इलेक्ट्रिकचा तार आला तर मग खालून जायचं किंवा वर जायचं, किंवा झाड असेल, मोठं झाड असेल तर झाडाच्या शेंड्यावर आपण उभं राहायचं, मग हळूहळू खाली उतरायचं. अशा प्रकारची स्वप्न पडतात. तर ही स्वप्न का पडतात त्या बाबत मागची कारणं मी शोधली तेव्हा मानसशास्त्रीय कारणं अशी आहे की एकतर तुमच्या इच्छा आकांक्षा खूप असल्या की आपण उडत आहो असं स्वप्न पडतं. दुसरं, तुमच्या पोटात गॅसेस झाले असतील, जास्त अपचन झालं, जास्त जेवण झालं, तर तो वात आहे तो वात तुम्हाला उडायला भाग पाडतो आणि स्वप्नामध्ये तुम्ही उडतात असं दिसतं. हे मानसशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टीने, आयुर्वेदाच्या दृष्टीने किंवा वैद्यकीयच्या दृष्टीने सांगितलेली कारणं आहे. पण एक माणसाची इच्छा असते आणि त्यातून मग विमानाचा शोध लागला, हे पुढचं वास्तव आहे. कारण अनेकांनी प्रयत्न आपापल्या परीने केला. आपल्याकडे शिवकर तळपदे यांनी प्रयत्न केला होता मुंबईला, आणि बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना मदत केली होती तसं विमान तयार करायला. नंतर राईट बंधूंनी तसाच प्रयोग केला. अशा प्रकारची कथा किंवा अशा प्रकारचा इतिहास आपल्याला माहित आहे. याचा अर्थ माणसाला सुरुवातीपासून उंच उडायची इच्छा होती. तर अशा तऱ्हेच्या देवता, मातृदेवता इराकमध्ये प्रामुख्याने सापडलेल्या सुरुवातीच्या काळात आणि नंतरच्या काळात हिंदू संस्कृतीमध्ये सुद्धा सापडले आहे. इराकमध्ये जी संस्कृती होती मेसोपोटियन संस्कृती, तर मोसो मेसोपोटेमियन शब्दाचा असा अर्थ होतो नदीच्या बाजूला, दोन बाजूला असलेली संस्कृती. टायग्रीस आणि युफ्रेटिस या दोन ज्या नद्या इराकमध्ये आहे त्या नद्यांच्या काठावर असिरिया आणि सुमेरिया अशा दोन संस्कृती बहरल्या. पुढे मग बॅबिलोनिया हा त्याचा एक भाग झाला. तर अशा तऱ्हेने या संस्कृतीमध्ये सगळ्यात जुनी जी मातृदेवता आहे इस्तार तिचं नाव आहे आणि तिला पंख असलेली दाखवलेली आहे.
आणि भारतात तोच जो काळ आहे मेसोपोटेमियन संस्कृतीचा काळ, तोच काळ सिंधू संस्कृतीचा आहे. आणि आपला व्यापार जो होता सिंधू संस्कृतीचा तो मेसोपोटेमियाशी होता, त्याचे अनेक पुरावे आहेत. कारण आपल्याकडल्या मुद्रा ज्या आहेत, वशिंड असलेला बैल, ही जी मुद्रा सिंधू संस्कृतीची आहे ती त्या ठिकाणी सापडली आहे. आणि आपल्या सिंधू संस्कृतीमध्ये पंख असलेल्या देवता, पक्षीचे पक्षीचे पक्षाचं मुख मुखवटे असलेल्या देवता सापडलेल्या आहेत. ती मातृदेवताच आहे. आणि भागवत हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये कृष्णाच्या बद्दल जे कृष्ण चरित्र जे आलेलं आहे त्यामध्ये एक रेवती नावाची एक मातृदेवता जी येते, उंच उडत येते झरोक्यातून, अशा प्रकारचं वर्णन आहे. म्हणजे भागवतामध्ये, भागवत हा एक हजार वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे, इसवी सनाचं ते दुसरं दुसरं दहा दहा शतक, दहावं किंवा अकरावं शतक त्या काळात तयार झालेला तो ग्रंथ आहे. तर अशा तऱ्हेने उंच उडणाऱ्या देवतांचा उल्लेख वारंवार येतो. पण रेवतीचा उल्लेख जो येतो कृष्ण चरित्राच्या संदर्भात किंवा पूतना नावाची मावशी जी दाखवली आहे पुढे, तर तिला रेवतीच्या रूपात दाखवलं आहे, पंख घेऊन उडत आलेली, आणि ती मग कृष्णाला मारण्याचा प्रयत्न करते आणि कृष्ण तिला मारतो, असं कथानक पुढे भागवतकारांनी रचला आणि अनेक ठिकाणी ते प्रचलित आहे. मुळात पूतना जी होती, पूतनेवर स्वतंत्र आपण एपिसोड घेऊ नंतर केव्हा तरी, ही तिथली मातृदेवता होती मथुरेची आणि तिचा विकृत रूप भागवतात आलेला आहे. आता ही तिला पंख का दाखवले आहेत? कारण पंख दाखवलेल्या देवता आपल्याकडे प्रचलित होत्या असा त्याचा अर्थ आहे. अगदी आपल्याकडे दिवाळीच्या दिवशी सुद्धा पूर्वी पूजा करायचे लक्ष्मीचा, तिलाही पंख दाखवले जात असत. म्हणजे परी हा जो शब्द आहे पंख असलेली या अर्थाचा आहे, पण आपण परी शब्द वापरतो सुंदर स्त्री करता वापरतो फक्त, आणि तिला दैवत म्हणून काही मानत नाही. मी ज्या इस्तारचा उल्लेख केला तिच्यापासून ही आपल्याकडली रेवती डेव्हलप झाली आहे किंवा दुर्गा ही देवता जी पुढे प्रचलित झाली ती इस्तारचं विकसित रूप आहे, नंतरचं रूप आहे. तर हे मी लिहिलं आहे माझ्या मातृदेवताच्या पुस्तकामध्ये किंवा त्या लेखमालेत. आणि इथे अप्सरा हा शब्द आहे आणखी एक महत्वाचा आहे. अप्सरा हा शब्द सुद्धा सुंदर स्त्रियांसाठी वापरण्यात येतो. आपल्याकडे मराठीमध्ये व्युत्पत्ती कोश आहे, कृपा कुलकर्णी, कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी यांनी विश्वकोश जो विश्वकोश नाही व्युत्पत्ती कोश, मराठीतला पहिला व्युत्पत्ती कोश आहे. नंतर काही व्युत्पत्ती कोश तयार झाला नाही, त्यामुळे तो शेवटलाही म्हणता येईल. तर त्याच्यामध्ये अप्सरा आणि पर्या यावर एक टिप्पण आहे. त्या प्रामुख्याने अप्सराबद्दल त्यांनी असं म्हटलं आहे, अप्सरा म्हणजे सुंदर स्त्री, आणि ह्या सुंदर स्त्रिया इराणमधून आल्या असाव्यात असा एक तर्क त्यांनी त्यात मांडला.
कारण ह्या मातृदेवता इराणमधून भारतात आल्या. मी पाच सहा महिन्यापूर्वी इराणमध्ये गेलो तेव्हा आमच्या काही मित्राशी मी चर्चा करत होतो की मला ते खरं वाटलं नाही कृपा कुलकर्णीचं मत, चुकीचं बोलतात ते. पण तिथल्या सुंदर स्त्रिया पाहिल्यावर लक्षात येतं की पर्या किंवा अप्सरा या भारतात इराणमधून आल्या असाव्यात. हे कृपा कुलकर्णीसोबत इतरही अभ्यासकांचं मत आहे, ते खरं असावं, तथ्यांश असावा. पण अप्सराचा अर्थ आणखी वेगळा आहे, म्हणजे तो सांगणं फार आवश्यक आहे. अप्सरा शब्द आप आणि सरा या दोन शब्दापासून तयार झाला आहे. आप म्हणजे पाणी. आता आपण बोलताना जल शब्द वापरतो, पाणी शब्द वापरतो, पण आप शब्द वापरत नाही. पण आपण इराणमध्ये गेलात तर तिथे सगळीकडे आप आब हा शब्द सरसकट वापरतात. तुम्हाला पाणी मागायचं असेल तर तुम्ही आब म्हणावं लागतं तिथे, म्हणजे पाणी विकतही घ्यायचं असेल तर आब म्हणावं लागतं. म्हणजे हा शब्द पूर्णतः इराणी शब्द आहे आणि भारतात तो आप असा झाला. आणि पुढे अप्सरा म्हणजे पाण्याच्या काठावर राहणाऱ्या, सरस म्हणजे नदीचा प्रवाह, सारस हा जो शब्द आहे तो नदीचा प्रवाह, आणि सर हा जो शब्द आहे तो सुद्धा जलाशय या अर्थाचा आहे. सरोवर शब्द आपण वापरतो म्हणजे मोठा जलाशय. किंवा सलगर हे एक आडनाव आहे, धनगरांमध्ये आहे, इतर जाती सगर आडनाव आहे. हे सरगर सुद्धा आडनाव आहे. रचा ल होतो भाषा विज्ञानामध्ये, र ल ळ हे अभेद मानले आहेत. तर सरगर म्हणजे पाण्याचा साठा, गर म्हणजे साठा, सलगर म्हणजे पाण्याचा साठा, म्हणजे ज्यांच्या मालकीचा पाण्याचा साठा आहे त्यांच्या लोकांसाठी सलगर, सरगर किंवा सगर हे शब्द वापरले असावेत. कारण सगर राजाची जी कथा आहे, त्याच्या मुलाची कथा प्रामुख्याने, तर त्यामध्ये त्यांनी एखाद्या ऋषीला मारलं आणि मग ते ऋषीने शाप दिला आणि मग तो सगर जो राजा होता त्याचे मुलं मरण पावले, अशी कथा आहे. आता या कथा प्रतिकात्मक असतात, सरसकट तसं काही झालेलं नसतं, का तसं होऊच शकत नाही. मग त्यांच्यापैकी एक भगीरथ नावाचा होता, सगर या वंशातला भगीरथ नावाचा एक कोणी अभ्यासक होता आणि त्यांनी नदीचा प्रवाह वळवला, गंगेचा प्रवाह वळवला आणि त्या नदीच्या प्रवाहामुळे जे मरण पावले ते ते जिवंत झाले, असं एक मिथक आपल्याकडे पुराणामध्ये सापडतं. सगर राजाचं कथा आणि भगीरथाचं कथा मिथक. आता भगीरथ हा नदीचा प्रवाह वळवणारा या अर्थाने हे जलया या अभियांत्रिकी, ही जलयांत्रिकी ज्याला वॉटर इंजिनिअरिंग म्हणतात, त्यातला तो एक कोणतरी अभ्यासक असावा असा लोकांनी म्हटलं. आणि गंगेला भागीरथी नाव पडलं. गंगा भागीरथी हा विधवेसाठी वापरला गेलेला शब्द आहे, पण मुळात तो गंगेशी संबंधित आहे. गंगा म्हणजे नदी आणि भगीरथाची वळवलेली नदी असा अर्थ आहे. आता हे सगळे शब्द पाण्याशी संबंधित. तर अप्सरा हा जो शब्द आहे तो पाण्याशी संबंधित आहे, पाण्याच्या काठावर राहणाऱ्या स्त्रिया किंवा मग पाण्याच्या मालकिणी असा अर्थ आपण घेऊ शकतो. तर अप्सरांचे जे जे उल्लेख येतात त्या नाचणाऱ्या असा आहेत. स्वर्गामध्ये नाचणाऱ्या, इंद्रदेवाला खुश करणाऱ्या किंवा देवांना खुश करणाऱ्या. आता आपण यापूर्वी पाहिलं होतं देवसुद्धा इराणमधून आलेले आहेत, म्हणून त्यांच्यासोबत ज्या काही कथा आल्या, प्रत्यक्ष स्त्रिया आल्या असतील नाही असं नाही, देवता आलेच होते, म्हणजे ब्राह्मण लोक तिथून आलेच होते. बगीबद्दल बोलतो आपण, भृगूबद्दल बोलतो, ते तिथून इराणमधलेच आहेत. तर अशा तऱ्हेने त्यांच्यासोबत काही स्त्रिया आल्या असाव्यात आणि त्या त्यांच्या पत्नी असतील किंवा तात्पुरत्या अं, केवळ आपल्या आनंदासाठी आणलेल्या स्त्रिया असतील, त्यांनाच पुढे वेश्या म्हटलं गेलं किंवा मग गणिका म्हटलं गेलं. तर प्रामुख्याने अप्सरा हा शब्द जो आहे तो पाण्याच्या मालकिणी या अर्थाचा आहे. आपल्याकडे साती आसरा यांचं पूजन केलं जातं आणि लग्नाच्या वेळेस सरोवरावर जाऊ नये, विहिरीच्या काठावर जाऊ नये, नदीच्या काठावर जाऊ नये, अशा प्रकारचे संकेत आहेत. कोणी गेलं की त्या गिळून टाकतात, विहिरीत गेलं तर गिळून टाकतात, सरोवरात किंवा तुम्ही नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर गेला तर तुम्हाला बुडवतात. अशा प्रकारची भीती आसराबद्दलची आहे. आणि बऱ्याचशा कुटुंबामध्ये कुलदैवत म्हणून आसरांचं पूजन केलं जाते. लहान बाळांचं जे जावळं काढतात किंवा बाळाला नामकरण करतात तेव्हा सुद्धा नदीच्या विहिरीच्या काठावर सात दगड ठेवतात, खडे ठेवतात, त्यांची पूजा करतात. मी अशा प्रकारची पूजा एकदा सिंदखेड राजाला जो एक बारव आहे, मोती बा मोती तलाव एक बारव आहे, लागूनच आहे ती रेस्ट हाऊसला, त्या ठिकाणी अशा पूजा करणाऱ्या स्त्रिया पाहिल्या होत्या. आता हे सात हा जो शब्द आहे, सात हा आकडा आहे, सात या शब्दाचा अर्थ पाणी असा होतो आणि सात शब्दाचा अर्थ सत्य असाही होतो. म्हणजे आपल्याला खरं बोलायचं असेल, म्हणजे खरं बोलतोय सांगायचं असेल तर पाणी हातात घेण्याची प्रथा आहे. हे पाणी हातात घेऊन मी सांगतो, खरं बोलतो. तर हे एक जलदिव्य किंवा पाण्याशी संबंधित एक शपथविधी असा आहे, त्याला सत्य हा शब्द पुढे आला. म्हणजे तुकाराम महाराजांना जलदिव्य करावं लागलं, ते पाण्याच्या काठावर इंद्राणीच्या डोहात उभं राहून त्यांना शिक्षा भोगावी लागली. म्हणजे पाण्यात राहून तुम्ही तुमचं प्रायश्चित्त घ्या, पाण्यात राहून तुम्ही सत्य सिद्ध करा. हे सत्य शब्द पाण्याशी संबंधित आहे. या साती आसरा ज्या आहेत त्या पाण्याच्या मालकिणी म्हणजे यक्षिणी होत्या. आता त्यांच्याबद्दलची जी भीती आहे ती कारण काय, की यक्षिणीबद्दलची भीती आपल्या पुराणांमध्ये प्रामुख्याने वैदिक ग्रंथामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. यक्ष शब्दाचा अर्थ ज्ञानी असा होतो, यक्षिणी म्हणजे ज्ञानवान स्त्री असा होतो, आणि त्यातून तयार झालेला जख शब्द हा सुद्धा ज्ञान या अर्थाचा आहे. जखीण हा शब्द सुद्धा ज्ञानी स्त्री असा आहे. डाकीण हा हे त्याचं जे रूपांतर आहे हे सुद्धा, किंवा दखीण हे जे रूपांतर आहे ते सुद्धा ज्ञानवान स्त्री. म्हणजे ज्ञानवान स्त्रियांची भीती ज्या पुरुषांना वाटली त्यांनी त्या स्त्रियांच्या बद्दल भीतीदायक अशी वर्णनं आपल्या वैदिक ग्रंथामध्ये केली. म्हणजे वैदिकांना भीती वाटली, आर्यांना भीती वाटली, ब्राह्मणांना भीती वाटली, पण त्यांच्याबद्दलच्या धारणा ग्रंथात लिहून ठेवल्या आणि तेच ग्रंथ पुराणिक वाचत राहिले, त्यामुळे जनमानसात त्यांच्याबद्दलची भीती कायम झाली.
आता यात एकीकडे साती आसराचं पूजन करणारा एक वर्ग आहे आणि दुसरीकडे त्यांच्याबद्दलची भीती बाळगणाराही वर्ग आहे आणि त्याबद्दलच्या मूर्ती योगिनी, विशेषतः चौसष्ट योगिनीच्या ज्या मूर्ती आहेत, जबलपूरजवळ भेडाघाट आहे तिथे आहेत, अनेक ठिकाणी आहे. अगदी आपल्याकडे कोल्हापूर जिल्ह्यात कुरुंदवाड जवळ जी नरसोबाची वाडी आहे, त्या नरसोबाची वाडीच्या नदीच्या पलीकडे, कृष्णा नदीच्या पलीकडे चौसष्ट योगिनीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी मूर्ती आहे. आता या ठिकाणी नरसोबाचा उल्लेख आला म्हणजे एक स्पष्टीकरण करून टाकतो. त्याच्या आधी आपण कुलदैवत किंवा क्षेत्रपाल दैवताची चर्चा केली होती, तेव्हा नरसोबा हे सुद्धा एक कुलदैवत आहे, क्षेत्रपाल दैवत आहे आणि त्याचा उल्लेख नाग नरसोबा असा केला जातो. आणि आज आपण गेलो नरसोबाच्या वाडीला तर तिथे मात्र ते दैवत दिसत नाही. त्या ठिकाणी दत्ताची मूर्ती आहे आणि ते नृसिंह सरस्वतींनी स्थापन केली अशा प्रकारची कथा सांगण्यात येते. त्या नृसिंह सरस्वतींनी त्या ठिकाणी उपासना केली, तपश्चर्या केली असंही सांगण्यात येतं. पण त्याचं नामांतर आता नृसिंहवाडी असं झालेलं. वास्तविक नृसिंह सरस्वतीचा नृसिंहाशी काहीही संबंध नाही. ते केवळ नृसिंह त्यांचं नाव होतं, नरसिंह किंवा कारंजा हे जे अकोला जिल्ह्यातलं, आताच्या वाशिम जिल्ह्यातलं गाव आहे, विदर्भातलं किंवा वराडातलं, त्या ठिकाणी सुद्धा नृसिंह मंदिर आहे. म्हणजे इथले ते होते. मग गुरुचरित्राच्या लेखनामध्ये त्यांचा सहभाग किंवा त्याच्यामध्ये ज्या कथा येतात, म्हणजे त्यांचा प्रत्यक्षात या नृसिंहाचा संबंध नाही, ते दत्तात्रेयाचे उपासक होते. दत्तात्रय वेगळे दैवत आहे आणि नृसिंह हे वेगळं दैवत आहे. नृसिंह त्याला नारसिंह म्हणतात. मुळात नारसिंह शब्द आहे आणि नार शब्दाचा अर्थ पाणी असा होतो, सिंह या शब्दाचा अर्थ राजा असा होतो. पाण्याचा राजा म्हणजे पाण्याचा मालक. ज्याप्रमाणे साती आसरा किंवा सात बहिणी या पाण्याच्या मालकिणी होत्या, त्याचप्रमाणे नारसिंह सुद्धा पाण्याचा मालक होता. कृष्णा नदीच्या काठावर नाग नरसोबाचं मुळात मंदिर होतं. ते मंदिर आता दिसत नाही, दत्तात्रेयाची मूर्ती दिसते, पण त्याच्या खाली तळघरामध्ये नागाची मूर्ती आहे. फार कमी वेळेस ते दाखवण्यात येते. जेव्हा पूजा होते तेव्हा ती नागाची पूजा केली जाते आणि जेव्हा ते बुडतं मंदिर तेव्हा ते नाग नरसोबा बाहेर काढला जातो आणि दत्तात्रेय बाहेर काढला जातो. तर एखाद्या तीर्थक्षेत्रावर अतिक्रमण कसं केलं जातं आणि दुसरं दैवत त्या ठिकाणी प्रस्थापित होतं, याचं मोठं उदाहरण म्हणजे ही नरसोबाची वाडी आहे आणि त्याचं नामांतर नृसिंहवाडी करून नरसोबाची आठवण पुसून टाकण्यात आली आहे. नरसोबा हा क्षेत्रपाल दैवत आहे, नरसोबा हे कुलदैवत आहे खरं म्हटलं म्हणजे. मी साधारणतः पाच सहा वर्षापूर्वी उस्मानाबाद जिल्हा, आता त्याला धाराशिव म्हणतो आपण, त्या ठिकाणी लोहारा नावाचं गाव आहे. त्या गावी नेताजी गोरे हे आमचे मित्र राहतात, मराठा सेवा संघाचे ते अध्यक्ष होते, शिवधर्माचे समन्वयक होते. तर माझं तिथे व्याख्यान झाल्यावर त्यांनी मला बोलवलं, तर त्यांना मी ही गोष्ट सहज सांगितली. त्यांनी मग मला गावातलं नाग नरसोबाचं मंदिर दाखवलं आणि त्या मंदिरात मध्ये नागोबाचीच पूजा होते, तिथे त्या दृश्याचा काही संबंध नाही, पण त्याचं जे कंपाऊंड वॉल किंवा प्रवेशद्वार तयार केलं आहे त्याच्यात त्यांनी नरसिंहाचं शिल्प तयार केलं. म्हणजे एखाद्या दैवतावर दुसऱ्या दैवताच्या उपासकांची कुरघोडी कशी होते हे लोहारा या गावात मी पाहिलं, नरसोबाच्या वाडीत हे पाहिलं. या सगळ्या दैव हे नरसिंह दैवत प्रामुख्याने हे पाण्याचं दैवत आहे, ते पाण्यावर ज्यांची मालकी आहे. आपण महाभारतामध्ये यक्ष प्रश्न हा एक प्र, एक प्रकार आहे. यक्ष प्रश्न विचारतो आणि ते पांडव उत्तर देत नाही, त्यामुळे त्या पांडवांना तो मूर्छित करतो किंवा मारून टाकतो आणि मग युधिष्ठिर उत्तर देतो, धर्मराज उत्तर देतो, त्यामुळे मग तो जिवंत करतो किंवा त्यांच्या त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडून त्यांना शुद्धीवर आणतो, असा त्याचा अर्थ होतो. पण यक्ष हे प्रश्न विचारत असत आणि ते कोडे असत, यक्षाचे कोडे असत, ते ते कोडे ज्यांनी उलगडले त्यांना ते पाणी पिऊ देत असत. एक प्रकारचं त्यांचं ते आपण म्हणतो तिकीट घेतो ना, एखाद्या ठिकाणी जायचं असेल, एखाद्या मंदिरात जायचं असेल, किल्ल्यात जायचं असेल, पुरातत्वीय स्थळावर जायचं असेल किंवा एखाद्या तलावावर जायचं असेल, तर काही ठिकाणी तिकीट असतं, ते प्रवेश फी असते, प्रवेश शुल्क असते. अशा तऱ्हेचं प्रवेश शुल्क म्हणून ते प्रश्न विचारत असत. याचा अर्थ ते विद्वान होते, कारण त्या यक्षांना पुढे विद्याधर असं म्हटलंय, ज्ञानी असं म्हटलंय. तर त्यांच्या ज्या पत्नी असत, आता तेव्हा पत्नी पती हे नातं होतं की नाही सांगता येत नाही, कारण स्त्रियांना स्वातंत्र्य होतं कोणत्या पुरुषाशी संबंध ठेवायचा आणि मग कोणत्या पुरुषाशी ठेवायचा आणि किती काळ ठेवायचा, ही मातृसत्ताक पद्धत होती. तेव्हा स्त्रियांना स्वातंत्र्य असल्यामुळे या स्त्रियांबद्दल पुढे त्या गणिका होत्या, वेश्या होत्या, कुलटा होत्या, अशा प्रकारचे अर्थ प्रचलित केले आणि त्यांची बदनामी केली. भीतीदायक अशा प्रकारचं हे वातावरण तयार केलं. या ज्या साती आसरा आहे त्या आजही अनेक गावाच्या शिवेवर किंवा नदीच्या काठावर त्यांची मंदिरं असतात. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी नदीचा काठ असेल त्या ठिकाणी त्यांचं काठावर मंदिर जर पाहिलं तर साती आसराचं मंदिर पाहायला मिळतं. जखीण हा शब्द त्याच अर्थाचा आहे. कराडजवळ जखीणवाडी नावाचं गाव आहे, आगा शिवाच्या लेण्या आहे, त्याच्या पायथ्याशी गाव आहे. त्या ठिकाणी मी ते जखीणवाडीत गेलो, मुद्दा मला जखिणीची मूर्ती पाहायची होती. ती ज्या ठिकाणी जंगलात सापडली ते ठिकाण मी पाहिलं, तिथून ती गावात आणली आणि त्या मूर्तीचं चित्रण आता काही दिसत नाही, ते पुसून टाकण्यात आलं किंवा नष्ट झालं. पण असं दगडावर काहीतरी आखलेलं ते शिल्प होतं. आता त्या गावातल्या लोकांची परिस्थिती अशी आहे की जखीणवाडी असल्यामुळे त्या गावात कुणी मुली द्यायच्या की नाही हा विचार करतात, म्हणून ते जखीणवाडी नावच बदलून टाकायचं असं गावकऱ्यांनी ठरवलं. म्हणजे जखीण इतकी बदनाम झालेली आहे लोकमानसामध्ये, जनमानसामध्ये. वास्तविक ती यक्षिणी आहे, डाकिण आहे, दक्षिणी आहे आणि बौद्ध धर्मात तिला अतिशय महत्वाचं स्थान आहे. अगदी जैन धर्मामध्ये महत्वाचं स्थान आहे, पण हिंदू धर्मात तिच्या अशा तऱ्हेच्या प्रतिमा विकृत करण्यात आला, तिची प्रतिमा तयार करण्यात आली विकृत.
आणि मग काही परंपरामध्ये ती शिल्लक आहेत अजूनही. जसं आता खानदेशाचा उल्लेख मी यापूर्वी केला होता, तर खानदेशामध्ये कान्होबाई आहे. त्याचप्रमाणे वडदक्षिण नावाची एक मातृदेवता आहे. वडाच्या झाडाखाली तिची मूर्ती असते आणि ज्या नवं जोडपं, लग्न झालेलं जोडपं पहिल्यांदा तिच्या दर्शनाला जातं. ज्या प्रकारे मारुतीची दर्शा पूजा लोक करतात, दर्शन करतात लग्नानंतर, त्याचप्रमाणे सीमेवर असलेल्या वडदक्षिणीची सुद्धा वडदक्षिणीची सुद्धा पूजा करतात. एकीकडे पूजेच्याही परंपरा आपल्याकडे आहे आणि दुसरीकडे तिरस्काराच्याही परंपरा आहे. आणि सिनेमा म्हणा, चित्र किंवा दूरदर्शन किंवा इतर जी माध्यमं आहेत, आता व्हॉट्सॲप आलं, युट्यूब आलं, या सगळ्या माध्यमातून अशा तऱ्हेच्या अप्सरांच्या बद्दलची माहिती, चुकीची माहिती पसरवली जाते. अजूनही हा प्रकार चालू आहे. वास्तविक त्या आपल्या पूर्वजांच्या मातृदेवता होत्या. आजही आपले वंशज जे आहेत, आपले लोक आहेत ग्रामीण भागात तिच्या पूजा करतात आणि विशेषतः लहान मूल झालं तर जावळं काढण्याकरता तिच्याकडे जातात. याचा अर्थ त्या मातृदेवता होत्या. साती आसरा या प्रकरणात आपण ते पाहिलं आहे. मला वाटतं झाला की नाही भाग मला माहित नाही, झाला असेल तर त्यात ही माहिती आलेली आहे. आता या ठिकाणी फक्त अप्सरा आणि परा पर्या यावर विस्तृत विवेचन आपण या ठिकाणी केले, एवढं पुरेसं आहे असं मला वाटतं. इथे आपण थांबूया. धन्यवाद.